नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनेलवर मी पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते स खांडेकर यांच्या सिद्धहस्तलेखनीतून प्रकट झालेली कादंबरी ययाती या, या कादंबरीचे आता आपण वाचन करत आहोत या कादंबरीच्या आजच्या भागाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती जर कोणी आपल्या चॅनेलवर नवीन आले असेल तर प्लीज आपला चॅनल सबस्क्राईब करा व शेजारील बेल ऐकून नक्की दाबा हा व्हिडिओ ही कादंबरी आपले वाचन आवडल्यास तो लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा आणि आपली मतमतांतरे मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका तर चला मग कादंबरीच्या वाचनाला सुरुवात करूयात एके दिवशी संध्याकाळी एक कलापूर्ण शृंगारिक नृत्य पाहून मी आणि माधव परतलो माधवाला त्याच्या घरी सोडून मी रथ अशोक वनाकडे नेण्याची ने सारथाला आज्ञा केली इतक्यात वाड्यावरून एक दूत घेऊन आला बाबा चांगले शुद्धीवर आले होते येयू कुठे आहे म्हणून ते एकसारखे विचारित होते बाणाच्या वेगाने मी वाड्यावर पोहोचलो बाबांच्या महालात गेलो त्यांची मुद्रा विलक्षण निस्तेज दिसत होती ग्रहण लागलेल्या सूर्यासारखी माझ्या मनात चर्र झाले बाबांनी मला जवळ बसण्याकरता उजवा हात वर करण्याचा प्रयत्न केला पण तो उचलताना त्यांना फार कष्ट होत असलेले दिसले मला भडभडून आले माझ्या बालपणाच्या दुखण्यात हाच हात मला धीर धरत होता पहिल्या वहिल्या चिमुकल्या पराक्रमात याच हाताने मला प्रोत्साहन दिले होते तो हात हे माझे छत्र होते तो हात आता माझ्या कडा नकळत ओलावल्या बाबांनी माझ्याशिवाय सर्वांना महालातून जाण्याविषयी खुनेने सुचविले दासी गेल्या अमात्य गेले राजवैद्यही गेले आई पाच दहा पळे घुटमळली पण बाबांना मला एकट्यालाच काहीतरी सांगायचे आहे हे लक्षात येताच किंचित अनिच्छेनेच तीही बाहेर गेल्यावर तिने महालाचे दार लावून घेतले बाबांच्या उशाशी अनेक मात्रा चुरणे भस्मे आणि चाटणे ठेवली होती त्यातच मद्याची एक चिमुकली सुरई होती तिच्याकडे कष्टाने बोट दाखवीत बाबा म्हणाले मला थोडं मद्य दे राजवैद्य बाबांना मधून मधून घोटभर मद्य देतात हे मी पाहिले होते म्हणून चषकात मी अगदी थोडे मद्य ओतले तो चषक त्यांच्या तोंडापाशी नेला त्या प्याल्याकडे रोखून पाहते म्हणाले पेला पेला भरून दे मला पण बाबा तुमचं पथ्य ते विषन्नपणे हसले मला तुझ्याशी पुष्कळ बोलायचं आहे ते बोलायला शक्ती हवी आहे मला भरपूर दे उगीच उगीच तीर्थासारखं देऊ नको मी चषक भरला तो त तो त्यांच्या तोंडाला लावला घुटके घेत घेत त्यांनी ते मद्य संपविले मग थोडा वेळ ते डोळे मिटून पडून राहिले थोड्या वेळाने त्यांनी ते उघडले मुद्रेवरून ते उल्हासित झाल्याचे दिसत होते माझा हात हातात घेऊन ते म्हणाले ययू अजून जगण्याची फार फार इच्छा आहे मला मला आयुष्य देणारा कोणी मिळाला तर त्याला मी माझे सार राज्य सुद्धा देईन पण एक दीर्घ सुस्कार सोडून ती विलक्षण करून दृष्टीने माझ्याकडे टकमक पाहू लागले पुरुष सिंह म्हणून बाबांचा त्रिभुनात लौकिक होता पण त्यांची ही आताची दृष्टी ती विद्धहरणाची होती भेदरलेल्या सशाची होती ते हळूहळू पुढे म्हणाले ययू तुझ्या हाती अतिशय संपन्न असं राज्य देऊन मी जात आहे जन्मभर तू सुखविलासात लोळत राहिलास तरी ते व्यवस्थित चालेल मी सिंहासनावर आलो तेव्हा दस्यूंचा फार उपद्रव होता लोकांना अनेक सुखसोयींची उणीव जाणवत होती राज्यव्यवस्थाही ते आता जाऊ दे समृद्धाच्या एका राज्याचा वारसा मी तुला देऊन बाबा तुमच्या कर्तृत्वाची आणि पराक्रमाची मला पूर्ण कल्पना आहे तुमच्यासारख्या पिताच्या पोटी जन्म मिळायला भाग्य लागतं हे मला बाबा मध्येच उद्गारले आणि दुर्भाग्यही माझ्या अंगावर काटा उभा राहायला काय बोलावे ते सुचे ना बाबांना मिळालेला शाप त्यांच्याशी या उद्गाराचा काही संबंध असेल का की यतीचे दुःख अजून त्यांच्या मनात सलत आहे बाबा एक एक शब्द सावकाश बोलू लागले ययू तुझ्या पित्यानं इंद्राचा पराभव केला होता तो स्वर्गाचा राजा झाला होता हे तू लहानपणापासून ऐकत आला आहेस पण ते इंद्रपद मला का सोडावं लागलं ही कथा ती मला कुणीच सांगितली नाही भेसूर हास्य करीत बाबा उद्गारले राजाच्या अवगुण हा त्याच्या मृत्यूनंतर लोकांचा चर्चेचा विषय होतो अ काय बरं सांगत होतो मी तुला ह आठवलं इंद्रपदाच्या लोभाने माझी वृत्ती पालटली मी गर्वानं फुगून गेलो माझ्या एवढा पराक्रमवीर त्रिभुवनात नाही या कल्पनेनं मी मदोन्मत झालो ययू एक गोष्ट विसरू नकोस पराक्रमाचा अभिमान निराळा आणि त्याचा उन्माद निराळा इंद्राणीकडं भोगवासी म्हणून पाहण्यापर्यंत माझा उन्माद पराकोटीला पोचला इंद्राणीनं एका अटीवर माझा स्वीकार करण्याचं कबूल केलं ती अट म्हणजे माझ्या पराक्रमाला शोभेल अशा अपूर्व वाहनात बसून मी तिच्या मंदिरात जावं ऋषींनी वाहून नेलेली पालखी ते त्रिभुवनातलं अलौकिक वाहन होईल असंही तिनं सुचवलं मी उन्मादानं आधीच आंधळा झालो होतो त्यात कामुकतेची भर पडली मोठमोठ्या ऋषींच्या खांद्यावर स्वर्गीय रत्नांनी अलंकृत केलेली माझी पालखी मी ठेवली ऋषी पालखी वाहून नेऊ लागले पण त्यांची चाल मला मंद मंद वाटू लागली केव्हा एकदा इंद्राणीच्या महालात जातो आणि तिच्या लावण्याचा मनसोक्त उपभोग घेतो असं मला झालं होतं मी चिडलो वाहकांनी घाई करावी म्हणून त्यातल्या एकाच्या मस्तकावर मी लाथ मारली तो ते अगस्त ऋषी होते त्यांनी तात्काळ शापावाणी उच्चारली आणि शेवटचे शब्द बोलता बोलता बाबांना धाप लागली ते शब्द किती अस्पष्ट किती कापरे होते त्यांना पुढे बोलवेना त्यांनी पुन्हा मद्याच्या पॅलाकडे बोट दाखवले आता लगेच त्यांना मद्य देणं हे मोठे कुपत्य होईल असे वाटून मी स्वस्थ राहिलो पण त्यांच्या मुद्रेवर प्रतिबिंबित होणाऱ्या व्याधीच्या वेदना मला पाहावेन मी पेला अर्धा मुर्दा भरला आणि त्यांच्या तोंडाशी लावला तेवढ्या मद्याने त्यांना पुन्हा हुशारी वाटू लागली बोलण्याकरता त्यांचे ओठ था हलत आहेत हे मी पाहिले आता विश्रांती घ्या तुम्ही बाबा उद्या आपण बोलू उद्या एवढाच उद्गार त्यांनी काढला पण त्यात अखिल विश्वातले कारुण्य भरले होते ते एक क्षणभर अंतर्मुख झाले मग शांतपणे म्हणाले ययू हा नहुष आणि याची मुलं कधीही सुखी होणार नाहीत असा तो शाप होता आईबापाच्या चांगल्या आणि वाईट अशा दोन्ही पराक्रमाच्या गोष्टींचा वारसा मुलांना मिळतो तो सृष्टीचा नियमच आहे पण या शापाचं शुक्ल काष्ट जन्मताज मागं लागायला नको होतं असं राहून राहून मला वाटतं ययू तुझा पिता अपराधी आहे त्याला क्षमा कर एकच गोष्ट लक्षात ठेव जीवनाच्या मर्यादा कधी विसरू नकोस त्या मी विसरलो आणि हताश मुद्रेने बाबांनी डोळे मिटून घेतले त्या बोलल्यामुळे त्यांच्यावर फार ताण पडला आहे हे दिसत होतं आता त्यांना पूर्ण विश्रांती हवी होती पण ते स्वतःशीच काहीतरी पुटपुटत होते मी वाकून कान देऊन ऐकू लागलो शाप यती मरण हे शब्द माझ्या कानांवर पडले मला राहावेना मी बोलून गेलो बाबा यती जिवंत आहे झंझावाताच्या आवेगाने एखाद्या घराची दारे ताडकण उघडावेत तसे त्यांचे डोळे उघडले त्यांनी घोगरा स्वरात विचारले कुठं आहे तो पूर्व आर्यवर्तात कशावरून मला भेटला होता तो केव्हा अश्वमेधाच्या वेळी ते थरथर कापू लागले आणि इतके दिवस तू हे माझ्यापासून चोरून ठेवलंस स्वार्थी नीच दृष्ट मी त्याला परत घेऊन येईन माझ्या मागून तो राजा होईल या भीतीनं तू त्याला त्यांच्या तोंडून पुढचा शब्द निघेना मात्र ते अशा विचित्र दृष्टीने माझ्याकडे पाहू लागले की नकळत मी ओरडलो आई आई अमात्य राजवैद्य दासी सर्व मंडळी आत आली राजवैद्यांनी लगबगीने कसलेसे चाटण बाबांना चाटविले थोड्या वेळाने त्यांना बरे वाटू लागले असावे ते हळूच अमात्यांना म्हणाले अमात्य माझा नेम नाही आता इंद्राच्या पराभवानंतरची माझी ती सुवर्णमुद्रा एकदा मला पाहू दे ती पाहता पाहता मला मरण येऊ दे माणसानं विजयाच्या उन्मादात मरावं बाबांच्या शब्दांनी आई गडबडून गेली ती डोळे पुसू लागली तिचे सांत्वन कसे करावे हे मला कळेना आमात्य ती सुवर्णमुद्रा घेऊन आले ती माझ्या हातात द्या बाबा म्हणाले ती हातात घेऊन मोठ्या कष्टाने ती उलटी सुलटी करीत ते म्हणाले हिच्यावर माझ्या पराक्रमाची खून कुठं आहे धनुष्य बाण माझं धनुष्य माझा बाण आमात्य त्या मुद्रेची एक बाजू बाबांना दाखवून म्हणाले या बाजूला धनुष्य बाणाचं चित्र आहे कुठं कुठं ही सुवर्णमुद्रा तीन हवे मला फसवताय तुम्ही नाही महाराज या बाजूलाच ते चित्र आहे मग ते मला दिसत का नाही दुसरी बाजू दाखवा मला आम्हा त्यांनी उलट बाजू बाबांपुढे धरली बाबा एकाग्र दृष्टीने ती पाहू लागले मध्येच त्यांनी मला हाक मारली ययू मी पुढं झालो बाबा मला म्हणाले या सुवर्णमुद्रेवर काही अक्षरं आहेत का आहेत ती वाच पाहू जय तू जय तू नहू शह ती अक्षरं मलाच का दिसत नाहीत त्यांनी सुद्धा का कट केलंय का माझ्या विरुद्ध बाबांनी मला ती सुवर्ण उद्रा दोनदा तीनदा उलटी सुलटी करायला सांगितली मी तशी ती केली प्रत्येक वेळी एका बाजूला धनुष्य बाण व दुसऱ्या बाजूला जय तू जय तू नहू शह ही अक्षरं मला स्पष्ट दिसली पण त्यातले काहीही त्यांना दिसत नव्हते त्यांच्या डोळ्यातून पाणी वाहू लागले ते गदगदलेल्या स्वरात म्हणाले नाही मला काहीच दिसत नाही जय तु जय तू तु नहुश हो, खोटा आहे सारं त्या नहुशाचा आज पराजय होत आहे मृत्यू तो पराजय करीत आहे मृत्यू मला काही दिसत नाही मला मला काही दिसत नाही बोलता बोलता ते निश्चेष्ट झाले आई आपल्या हुंदके आवरण्याचा प्रयत्न करीत होती पण शेवटी त्यांचा स्फोट झालाच राजवैद्य एका दासीच्या सहाय्याने बाबांना मात्र चाटू लागले चोर पावलांनी मृत्यू महाला चिरला होता तो कुणाला दिसत नव्हता पण हृदय गुदमरून टाकणारी त्याची कृष्ण छाया सर्वांच्या मुद्रांवर पसरली होती मला तिथे उभे राहावेना दोन्ही हातांनी तोंड झाकून घेऊन मी महाला बाहेर आलो रडावेसे वाटत होते पण रडे फुटत नव्हते थोड्या वेळाने अमात्य आणि राजवैद्य बाहेर आले राजवैद्य माझ्या खांद्यावर हात ठेवून म्हणाले युवराज आताच्या मात्रेनं महाराजांना आराम वाटत आहे या क्षणी काळजी करण्यासारखं काही नाही पण कोणत्या क्षणी काय होईल आता सारा भिरभार परमेश्वरावर तुम्ही अशोक जाऊन विश्रांती घ्या महाराजांच्या प्रकृतीत काही चलबिचल झाली तर अमात्य तुम्हाला तात्काळ कळवतीलच आमात्यांनी मान हलवून राजवैद्यांच्या बोलण्याला दुजोरा दिला इथे राहून तरी काय करायचे आईचे दुःख एखाद्या पुतळ्याप्रमाणे मुकाट्याने पाहायचे का बाबांच्या वेदना भगत एखाद्या दगडाप्रमाणे स्वस्थ बसायचे का माझारथ राजपथावरून दूर जाऊ लागला जिकडे तिकडे लोकांचे थवेच्या थवे दिसत होते कुणी हसत खिदळत होते कुणी गीते गुणगुणत होते कुणी चांदण्यात रमत गमत विहार करायला निघाले होते त्यांच्या त्या सुखाच्या दर्शनाने मी अधिकच दुःखी झालो अशोकवनातल्या महालात मी पाऊल टाकले तेव्हा मुकुलिका नतून ठतून दारात उभी होती तिच्याशी एक अक्षर देखील न बोलता मी आज गेलो माझा वेष उतरविण्यासाठी ती पुढे आली मी तिला हातानेच नको म्हणून खुणावले ती चपापली दुसरीकडे पाहू लागली माझे मन चरफडत म्हणत होते ही दीड दमणीची दासी स्वतःला कोण समजते रंभा उर्वशी की तिलोत्तमा तिकडे महाराज मृत्यूशयेवर पडले आहेत आणि इकडेही नट्टापट्टा करून मला भुलू पाहत आहे आज ना उद्या युवराज सिंहासनावर बसेल तो राजा होईल त्याच्याशी असले नाजूक संबंध असले म्हणजे तो आपल्याच मुठीत राहील हे सर्व लक्षात घेऊन हिने आपले जाळे माझ्या होती पसरले असावे तसे नसते तर प्रत्येक दिवशी नव्या नवरीप्रमाणे नटून ठटून ती मला मोहिनी घालण्याचा प्रयत्न का करीत आहे इथली सारी सूत्रे किती कौशल्याने तिने आपल्या हाती ठेवले आहेत या कानाचे त्या कानाला कळू देत नाही काही याचा हेतू दुसरा काय असणार तिने माझ्याशी केलेली सलगी माझ्यासारख्या जगाचा अनुभव नसलेल्या तरुणाशी चाललेले तिचे हे प्रेमाचे नाटक पापाची कल्पना सुद्धा नसलेल्या एका युवकाला अधप पाताच्या मार्गाला लावण्याकरिता ती करीत असलेली ही धडपड मुकुलेने भीतभीत विचारले भोजन केव्हा घेणार जेवायचं नाही मला आज का माझी इच्छा नाही म्हणून पण मी आज मुद्दाम तुझं सारं नाटक आहे मला उद्या सकाळी इथून वाड्यावर मुकट्यानं चालते हो मला तोंड सुद्धा पाहण्याची इच्छा नाही तू तू चल बाहेर आधी लक्षात ठेव मी बोलवल्याशिवाय या महालात पाऊल टाकायचं नाही मी चिडलो होतो रागावलो होतो स्वतःवर जगावर मृत्यूवर मुकुल एकेवर मी काय बोलत होतो हे माझे मलाच कळत नव्हते मुकुल एका भयभीत मुद्रेनं बाहेर गेली ती भ्याली आहे हे, हे पाहून मला बरे वाटले अंगावरला वेश न उतरविताच मी शय्येवर अंग टाकले एकदम मला बाबांची आठवण झाली ती सुवर्ण मुद्रा तिच्यावरील ती विजय चिन्ह पाहण्याची त्यांची धडपड मगाशी त्यांना दिसेनासे झाले होते आता कदाचित त्यांच्या हातापायांची हालचालसुद्धा थांबली असेल इंद्राला चळाचळा चळा कापवणारा वीर अशी बाबांची कीर्ती त्रिभुवनात दुमदुमत होती पण आज त्यांना आपला हात हलविणे कठीण झाले आहे काही घटकांनी त्यांचे शरीर एक निर्जीव काष्ट होईल मृत्यूची अनामिक भीती माझ्या मनात पुन्हा पिंगा घालू लागली एखाद्या भ्यालेल्या त्या बालकाला मी डोळे मिटून स्वस्थ पडलो हळूहळू निद्रेच्या राज्यात शिरलो किती वेळ माझा डोळा लागला होता कुणाला ठाऊ मला जाग आली ती एका भयंकर स्वप्नामुळे त्या स्वप्नात बाबांच्या जागी ययाती मृत्यूशय्येवर पडला होता त्याच्या डोळ्यांना काही दिसेनासे झाले होते त्याचे हातपाय गार गार पडत चालले होते तो बोलू शकत नव्हता हसू शकत नव्हता रडू शकत नव्हता वेड्यासारखा मी स्वतः शरीराकडे त्याच्या प्रत्येक अवयवाकडे पाहू लागलो देह नाही तर मंजूळ संगीत नाही तर सुंदर चंद्रोदय नाही देह नाही तर स्वादिष्ट पक्वाने नाहीत देह नाही तर सुवासिक फुले नाहीत देह नाही तर प्रेमळ स्पर्श नाही जन्माला आल्यापासून जे सुख मी उपभोगले होते ज्या ज्या सुखाचा मी अनुभव घेतला होता त्याच्या त्याच्याशी माझा देहाचा निकट संबंध आला होता मी म्हणून स्वतःचा उल्लेख करणारा ययाती या देहापेक्षा भिन्न आहे की नाही हे मला सांगता येत नव्हते देहनिराळा निराळा असे मी लहानपणापासून ऐकत आलो होतो पण पुन्हा पुन्हा एक प्रश्न माझ्या पुढं एखाद्या अग्नी ज्वालेप्रमाणे नाचत जाऊ लागला यया शरीर वाचून ययातीचा आत्मा जगातल्या कोणत्या सुखाचा उपभोग घेऊ शकणार आहे मुकुलेवर आपण मगाशी उगीच रागवलोय असं वाटू लागले राजवाड्याच्या चार भिंती या तिच्यासारख्या दासीच्या चार दिशा तिला बिचारीला बाहेरच्या जगाची काय कल्पना असणार मला भुलून आणि फसून तिला काय मिळणार युवराज आपले स्वामी आहेत त्यांच्या सुखात कोणतेही न्यून्य पडू द्यायचे नाही या भावनेने ती वागली असे असून मी तिला हाक मारली मुकुली के ती बाहेर दाराशी कान देऊन उभी होती की काय कोण जाणे तिने हळूच दार उघडले पुन्हा ती हळूस लावले आणि एक एक पाऊल टाकत ती पुढे आली मंचकाजवळ येताच खाली मान घालून ती उभी राहिली मी म्हणालो अशी का उभी राहिली आहेस तुझं तोंड पाहण्याची इच्छा नाही असं मी मगाशी म्हटलं म्हणून ती गालातल्या गालात हसली असावी पण तिने मान वर केली नाही मी पुन्हा म्हणालो एवढीशी थट्टसुद्धा तुला नाही कळत आता मान वर केलीस तर बरं आहे नाहीतर घोड्याला लगाम असतो ना तसा तुझं तोंड फिरवायला उद्यापासून मी एक लगाम मान वर करून मधुर स्मित करीत मुकुलिका माझ्याकडे पाहू लागली ती मघापासून बाहेर बहुदा रडत उभी असावी त्यामुळेच की काय पाऊस पडून गेल्यावर सृष्टी जशी अधिक सुंदर दिसते तशी ती दिसत होती मी उठून तिच्या खांद्यावर हात ठेवणार होतो इतक्यात माझ्या कानांवर शब्द पडला युवराज तू हाक मारलीस मला मी तिला विचारले ती मानेनं ना नाही म्हणून सांगितले पण ती हाक तिनेही ऐकली असावी ती, ती मंचकापासून झटकन दूर झाली होती कावरी बावरी होऊन ती दाराकडे पाहू लागली पुन्हा हाक आली युवराज मंचका समोरच्या भिंतीतून कुणीतरी हाक मारित होते मी आश्रमातून आलो आहे त्याच दिवशी अहमद्यांनी सांगितलेल्या गोष्टीची आठवण झाली मला राजवाड्यापासून अशोक अशोकवनापर्यंत असलेले भुयार त्या भुयाराच्या वाटेने कुणीतरी आले असावे मी भिंतीजवळ जाऊन ती नीट पाहिली मध्यभागी भिंत पोकळ होती तिथे दिसेल न दिसेल अशी एक लहान कळ होती ती दाबताच मधला पुरुष उंचीचा भाग झटकन भाजूला झाला भुयाराच्या वरच्या पायरीवर आमात त्यांचा सेवक मंदार उभा होता तो कापऱ्या म्हणाला युवराज त्वरा करा महाराजांच्या घटकेचा सुद्धा मुकुल वळून सुद्धा न पाहता मी भुयाऱ्यातल्या पहिल्या पायरीवर उतरलो ते गुप्तदार बंद करून घेतले आणि मंदारच्या मागून एखाद्या कळसूत्री बाहुलीप्रमाणे चालू लागलो तर मित्रांनो आजचा भाग हा आपल्याला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका आजच्या भागामध्ये मी आपला येथेच निरोप घेते भेटूयात पुढील भागामध्ये तोपर्यंत आपले प्रेम व आपलं लोभ असंच आपल्या चॅनेलवर सतत असू द्यात धन्यवाद